आता आपली वेळ आलेली आहे, तर आपण कधी जायचं बरं? तर रात्रीचं जायचं, मध्यरात्री. पाऊस धोधो कोसळतोय, श्रावण महिना आहे आणि पाऊस येतोच बरं का. आम्ही पण जेव्हा कथा सांगतो तेव्हा कृष्णा जन्माच्या वेळेला हमखास पाऊस येतो, मग ती कथा कुठल्याही महिन्यात असो. चला बघा, भगवंतांनी काय ठरवलंय की भगवंतांनी सगळा मध्य घेतलेला आहे, तिथीचा मध्य, रात्रीचा मध्य, म्हणजे दिवसाचा मध्य. तर या सगळ्या मध्यातून असं ठरवलंय की आपल्याला कशाला जायचंय तिकडे, तर प्रेमाचा आविष्कार द्यायला जायचं, प्रेमाची भक्ती शिकवायची, भक्तीतून प्रेम शिकवायचे आणि त्याच्यातून ज्ञान, वैराग्य आणि भक्ती यांचा त्रिवेणी संगम मला भक्तांना शिकवायचा आहे, प्रेमाचा आविष्कार द्यायचा आहे. म्हटल्यावर त्यांनी इतकं सुंदर वेळ ठरवलेली आहे ना की वृषभ राशीमध्ये रोहिणी नक्षत्र ठरवलेलं आहे. का माहिती आहे का? कारण रोहिणी नक्षत्र हे चंद्राला अतिशय प्रिय आहे आणि हे चंद्राचं प्रिय नक्षत्र रोहिणी आणि रास वृषभ या राशीवर आणि या नक्षत्रावर बुधवारच्या दिवशी अष्टमीला मध्यरात्री 12 वाजता भगवंतांनी अवतार घ्यायचं ठरवलं. गोपाल कृष्ण भगवान की जय.